कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी करवीर तालुक्यातील इस्पुर्ली पोलीस ठाण्यातील 3 पोलीस कर्मचाऱ्यांवर आज निलंबनाची कारवाई केली. या कारणानं जनतेचे रक्षक असणारे आता जनतेचे भक्षक होऊ पाहत आहेत, हे उघडं सत्य आता जनतेसमोर आले. पोलिसांची अवैध धंदेवाल्यांशी असणारी सलगी, सर्वसामान्य लोकांना एखाद्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी मदत म्हणून आर्थिक मोबदल्याची मागणी आणि जमेल तेवढं, जमेल तिथं, जमेल तेवढं खाण्याची प्रवृत्ती, या साऱ्या गोष्टींमुळे सर्वसामान्य लोकांचा पोलिसांवरील विश्वासाचा कमी होतोय. आज झालेली निलंबनाची ही कारवाई ही तर फक्त एक हिमनगाचं टोक आहे. जर का खणलं तर याचा शेवट खूप दूर आहे असं जाणवेल. जिल्ह्यातील प्रत्येक उपविभागातील अनेक पोलीस ठाण्यांमधील कितीतरी पोलीस कर्मचारी या ना त्या कारणानं आता चर्चेत आलेत. काही तर अगदी खंडणी बहादर म्हणून प्रसिद्ध आहेत. यात्रेच्या कारणानं खंडणी, मिटवा मिटवीच्या कारणानं खंडणी, मटका, जुगार, दारू धंदेवाल्यांच्याकडून हप्ता, आणखीन काही आणखीन काही कितीतरी बाजूंनी यांचा इन्कमचा सोर्स वाढतोय. पण समाधान मात्र अजिबात नाही आहे. थोडंसं स्पष्टच बोलतोय, कारण कुठेतरी चुकतंय. जनमानसांमधून खाकी वर्दीविषयीचा आदर कमी होतोय. अर्थात आता प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, तसे काही प्रामाणिक निपक्ष पोलीस कर्मचारी देखील कार्यरत आहेत आणि यांच्यामुळेच या पोलीस यंत्रणेविषयीचा आदर अजूनही कुठेतरी अस्तित्वात आहे. खऱ्या अर्थानं आर्थिक सुबत्ता असणाऱ्या आपल्या या कोल्हापुरात रोज एक नवीन प्रकरण घडते. कमी वेळेत जास्त परतावा देण्याच्या आमिषांनी गुंतवणूक करण्याची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसते. अनेकांना ठेच लागून देखील सुधारण्याचे लक्षण नाहीत आणि याचाच फायदा हे असे पोलीस कर्मचारी घेत असतात. या आणि अशा अनेक कारणांनी आता नवीनच रुजू झालेल्या पोलीस अधीक्षकांसमोर पोलीस खात्याला निष्कलंक करण्याचे एक मोठं आव्हान राहणार आहे.